श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जशी रत्ने बाहेरून चमक दाखवितात तशी पुस्तकं ही आतून अंतकरण उजळवतात. बघा, रत्नांचा भाग आणि पुस्तकांचा भाग. रत्न बाहेरून चमकतात, परंतु पुस्तकं जेव्हा आपण वाचू त्या पुस्तकांचा अर्थ, त्या पुस्तकातील जे बघा धडा असेल, एखादा पाठ असेल, सारांश असेल, ते वाचल्यानंतर त्याचा अर्थ आपल्या अंतःकरणामध्ये बसला पाहिजे. जसं रत्न बाहेरून दिसणाऱ्या चमकदार स्वरूपाने आकर्षित करत असतात, तसंच पुस्तकंही आतून ज्ञानाने आणि विचारांनी आपल्या अंतःकरणाला उजळवतात. आपण फस फक्त काय करत असतो, पुस्तकात काय लिहिलेलं आहे ते फक्त वाचत असतो. कोणी सांगितलं वाच म्हणून आपण वाचतो, परंतु त्या वाचण्याला खरी किंमत नाही आहे, कारण त्याचा आपल्याला अर्थ कळलेला नाही आहे. आता रत्नांचा संबंध जर आपण पाहायला गेलो, रत्न जसं बघा हिरे असतील, माणिक असतील, नीलम असेल, त्यांच्या चमकदार आणि आकर्षक स्वरूपाने प्रसिद्ध आहेत. आता दुकानामध्ये आपण गेलो, बघा किंमत कशी आहे. ज्यावेळी आपण एखाद्या दुकानात गेलो, साखर असते, शेंगदाणे असतात, गहू असतात, तांदूळ असतात, चॉकलेट असतात. जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा प्रत्यक्षात त्या त्या वस्तूंची किंमत तिथे लिहिलेली असते, किती रुपये किलो आहे. परंतु किंमत पहा, ज्यावेळी आपण त्या दुकानामध्ये जातो त्यावेळी त्या वस्तू घेतो, साखरेची पोती आहे त्यातली थोडीशी साखर घेतो आणि खातो, तरी आपल्याला कोणी काही बोलत नाही. आपण न बघण्यासारखं आपण खात असतो, पाहावे आपणासी आपण. परंतु हेच आपण सोन्याच्या दुकानामध्ये जा, तिथे बघा, आपण एंट्रीपासून बरोबर की नाही? जसं त्या दुकानात गेलो तसं या दुकानात जा, अंतःकरण कसं बदलतं बघा, विचार कसे बदलतात बघा. तिथे जी वस्तू घ्यायची आहे त्यांचाच आपण भाव काढत असतो. जेवढं घ्यायचं आहे, तोळा घ्यायचा आहे, किलो घ्यायचा आहे, ग्रॅम घ्यायचा आहे, तेवढंच ना, बरोबर की नाही? आपला जेवढा बजेट असेल तेवढंच आपण विचारतो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, पुस्तकाने प्रत्यक्षात आतून ज्ञान आणि विचार यामुळे अंतःकरणाला मदत होते आणि अंतःकरण उजळून निघत असतो. आपण जर पाहायला गेलो, ही चमक लोकांना आकर्षित करत असते. आपण किती सोने घातलेले आहेत, किती दोरखंड आपल्या हाता हातामध्ये आहेत, ब्रेसलेट आहेत, बोटामध्ये अंगठ्या आहेत, हे फक्त लोकांना दिसण्यासाठी, स्वतःच्याकडे लोकांना आकर्षित करण्यासाठी. परंतु पुस्तकांचं महत्त्व काय आहे? पुस्तक हे ज्ञानाचं भांडार आहे. त्यातून आपण नवीन गोष्टी शिकत असतो, परंतु नवीन विचार आत्मसात करणं आणि त्यातून ज्ञानवृद्धी प्राप्त करून घेणं. आता विचार जर केला, अनेक पुस्तकं आपण वाचत असतो, परंतु कोणत्या पुस्तकातून कुठला अर्थ, किती महत्त्व त्या पुस्तकाला द्यायचं, हे प्रत्येक पुस्तकातून आपण वाचल्यानंतर कळत असतं. आता आपलं अंतःकरण उजळवायचं आहे म्हणजे काय करायचं? पुस्तकं आपल्या अंतःकरणाला उजळवतात म्हणजेच काय, त्यातून मिळणारं ज्ञान आणि विचार आपल्या मनाला नवीन दिशा देत असतात. आपलं मन कसं असतं, आकुंचित असतं. जे बोलतील ते आपण ऐकत असतो, परंतु आपल्याला नवीन दिशा, नवीन मार्ग, नवीन रस्ते आपल्याला पाहायला मिळायला हवेत. तसंच आपला नवीन दृष्टिकोन कसा निर्माण होईल आणि आपल्या विचारसरणीला प्रत्यक्षपणे कसा योग्य मार्ग मिळेल हे पुस्तकी ज्ञानातून पाहायला मिळतं. म्हणून जर आपलं बाह्य स्वरूप आणि अंतरीचं स्वरूप, ज्याप्रमाणे रत्नांच्या बाह्य स्वरूपाची आणि पुस्तकांच्या आंतरिक ज्ञानाची तुलना जर आपण पाहायला गेलो तर आपण जे सोनं चांदी आपण परिधान केलेले आहे, घातलेले आहेत, ते लोकांना दाखवण्यासाठी हे बाह्य स्वरूप. परंतु तू आतून कसा आहेस, तुझा स्वभाव कसा आहे, लोकांशी बोलतो कसा, हे झालं आंतरिक, आतून येणारी बोलण्याची भाषा.
बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, बाह्य सौंदर्य किंवा चमक हे महत्त्वाचं असलं तरी आंतरिक ज्ञान आणि विचारसरणी अधिक महत्त्वाचं आहे. आता प्रत्यक्षपणे आपण जर विचार केला, आपल्याला जे स्वरूप प्राप्त झालेलं आहे भगवंताचं स्वरूप आहे. आपण आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, जे रूप प्राप्त झालेलं आहे ते भगवंताचं आहे. परंतु आपण काय कार्य केलेलं आहे, कोणत्या प्रकारे आपण कार्य करून लोकांना मदत केलेली आहे, हे आंतरिक भावना आहे. हे जाणून घेतलं पाहिजे, तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. म्हणून पुस्तक आपल्याला ज्ञानाने समृद्ध करतात आणि आपलं अंतःकरण उजळवून काढतात. जर आपण विचार केला, आपण अनेक प्रकारची पुस्तकं वाचतो, अनेक प्रकारची रत्नसुद्धा आहेत, बरोबर की नाही? आता हिरा बघा, कोळशाच्या खाणीमध्ये सापडत असतो. शंभर विद्यार्थी एका वर्गात असतात, बरोबर की नाही? पट असतो की नाही? मुलं मुली मिळून नव्वद शंभराचा एक पट अस एक गट असतो. आता त्यातून सर्वच जण पहिला नंबर काढतात का हो? नाही ना. त्यातला कोणीतरी एक विद्यार्थी किंवा एक विद्यार्थिनीच पहिला नंबर येत असते. तसा अभ्यास केलेला आहे, तसं ज्ञान प्राप्त करून घेतलेले आहे. आता विचार कशा प्रकारे आपले विचार हवेत, बरोबर नाही? विचार करण्याची पद्धत काय आहे? जर त्या विद्यार्थिनीचा किंवा त्या विद्यार्थीचा पहिला नंबर येत असेल, मग आपण कुठे कमी पडतोय? आपण आपल्याला सुद्धा तेवढंच शिकवलं जातं, तेवढं त्या विद्यार्थी त्या विद्यार्थिनीला शिकवलं जातं. फक्त आपली अभ्यास करण्याची पद्धत कोणती आहे, किती महत्त्व देत असतो, म्हणजेच काय, आपण दुसऱ्यांवर कधी अवलंबून राहायचं नाही. आपल्यामुळे आपलं विचार, आपलं ज्ञान आणि आपल्या मनाला नवीन दिशा योग्य प्राप्त झाली पाहिजे. कारण पुस्तक हे ज्ञानाचा भांडार आहे. आपल्या शाळेमध्ये अनेक प्रकारची बघा पुस्तकं पाहायला मिळतात. जसं आपण ग्रंथालयामध्ये जात असतो, लायब्ररीमध्ये जात असतो, अनेक प्रकारची पुस्तकं असतात, परंतु ती आपण वाचत नाही. कारण आपल्यामध्ये बॅगमध्ये जेवढी पुस्तकं आहेत तेच वाचायला आपल्याला कंटाळा येतो. परंतु हे ज्ञानसुद्धा घेऊन पुढच्या आयुष्यासाठी इतरत्र ज्ञानसुद्धा आवश्यक असतं. म्हणून प्रत्यक्षात भाग का दिलेला आहे?
जशी रत्न बाहेरून चमक दाखवतात, मग तसंच आपलं अंतःकरण केव्हा उजळून निघेल? ज्यावेळी जसं तू मेकअप करशील तसा तुझा चेहरा उजळून दिसेल, परंतु तो मेकअप खरं नाही आहे. जे खरं स्वरूप तुझं आहे, खरं रूप आहे, तेच वास्तवात येणार आहे. बरोबर आहे की नाही? आता आपण अनेक प्रकारचे मेकअप करत असतो, परंतु घाम आल्यावर, पाणी टाकल्यावर बघा प्रत्यक्षपणे ते मेकअप निघून जातो, चेहरा पूर्णपणे वेगळा दिसायला लागतो. परंतु जे आपल्याला प्राप्त झालेलं आहे त्या चेहऱ्याच्या पाठीमागे बघा प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, आपण अनेक प्रकारचा मेकअप करतो, परंतु त्याला महत्त्व नसतं. जे भगवंतानी आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे त्यामध्येच सामर्थ्य प्राप्त करून बघा प्रत्यक्षपणे दिलेलं आहे. म्हणून रत्न बाहेरून चमक दाखवतात, मग तसंच पुस्तक आपल्याला अंतःकरण उजळून देत असतात. जय जय रघुवीर समर्थ.